वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
माझी मैना गावाकडं राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. माझी मैना गावाकडं राहिली, माझ्या जीवाची होती या कायली.
अण्णाभाऊ साठे यांचं हेच गीत मनाला हुरहुर लावून जातं. एका श्रमिकाचा आवाज यात दडलाय. कामानिमित्त मुंबईत आलेला कामगार आपल्या पत्नीला सोबत आणू शकत नाही. तिच्या विरहात त्याच्या जीवाची तगमग होते. या तगमगीतून अण्णाभाऊ साठेंनी हे गीत रचलंय. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत हे गीत अतिशय गाजलं होतं. हे गीत लोकांच्या केवळ ओठांवरच नव्हतं, तर ते हृदयावर कोरलं गेलं. साठ वर्षानंतरही माझी मैना तितकंच टवटवीत वाटतं. शाहीर विठ्ठल उमप किंवा आनंद शिंदे यांच्या आवाजात असलेलं हे गीत ऐकलं तर अंगावर काटा येतो. हे केवळ गाणं नव्हे, ही आहे कामानिमित्त मुंबईत आलेला मजुराची व्यथा, एका वंचिताचा आवाज आणि श्रमिक मजुरांची करुण कहाणी. आणि ही आहे या माणसाची भाषा ज्याने या आवाजाला मंच दिला, ते म्हणजे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. नमस्कार, मी विजया. इसवी सन एकोणीसशे अठ्ठावन्न मध्ये मुंबईत स्थापन केलेल्या पहिल्या दलित साहित्य संमेलन झालं. याचं दलित साहित्य संमेलनाच्या व्यासपीठावरून एक क्रांतिकारी आवाज गरजला. पृथ्वी ही शेषनागाच्या मस्तकावर तरली नसून कष्टकऱ्यांच्या आणि श्रमिकांच्या तळहातावर तरली आहे. हा आवाज होता लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा. अंधश्रद्धेविरोधात आवाज उठवत श्रमिकांचा कैवारी घडला. याच अण्णाभाऊ साठेंनी नवविचारांचा पुरस्कार केला. होय, दीड दिवस शाळेत गेलेल्या या कष्टकऱ्याने इतिहास घडवला. पस्तीस कादंबऱ्या, चौदा लोकनाट्य, तेरा कथासंग्रह, दहा पोवाडे, सात चित्रपट कथा आणि एक प्रवास वर्णन अशा साहित्यातून सम्राट बनणारे अण्णाभाऊ साठे त्यांचं गारूड आजही महाराष्ट्राच्या जनमानसावर आहे.
साठे यांची जयंती साजरी केली. तर आज मी त्या अण्णाभाऊ साठेंच्या जीवनावर एक गोष्ट तुम्हाला सांगते हं.
टीचर, आपण अण्णाभाऊ साठेंची जयंती का साजरी करतो आणि त्यांना साहित्यरत्न का म्हणतात?
वाटे गावात सांगली जिल्ह्यात, वाटे गावात भाऊरावांच्या छोट्या किल्ल्यात, भाऊरावांच्या छोट्या किल्ल्यात जन्माला कोहिनूर पहाटे अण्णा भाऊ साठे. जन्माला कोहिनूर पहाटे अण्णा भाऊ साठे.
कोहिनूर पहाटे अण्णा भाऊ साठे. जन्माला कोहिनूर पहाटे अण्णा भाऊ साठे. वालू आई गाई अंगाई उजळून गेल्या दिशा दाही. ओ वालू आई गाई अंगाई उजळून गेल्या दिशा दाही. आनंदाने लई नटली वाटे गावाची माती. फकीराची ही भरून आली बाळाच्या जन्माने छाती. कोकिळाळवीती साऱ्यांना कळवीती अण्णा भाऊची आत्या दाद्यावर दळीती. हर्षे तिच्या मनी दाटे, हर्ष तिच्या मनी दाटे. जन्माला कोहिनूर पहाटे अण्णा भाऊ साठे. जन्माला कोहिनूर पहाटे अण्णा भाऊ साठे. जन्माला कोहिनूर पहाटे अण्णा भाऊ साठे. जन्माला कोहिनूर पहाटे अण्णा भाऊ साठे.
ओम शिव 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 शिव. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय.
अरे अरे, गुरुजी आले रे, चला की रे शाळेकडं.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावंतस सिंहासनाधीश्वर. काय रे, तू कोणाचा? घे.
त्याला
गुरुजी, हे मला मारू राहिले.
ए, मारायचं नाही. पहिला दिवस आपला संपला. उद्या पुन्हा दुसरा दिवस. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावंत सिंहासनाधीश्वर ये. अरे, आज तू पुन्हा उशिरा आलास.
चाल ये म्हणा.
चाल ये. समोर बघा. समाज सेवा
तीन, दोन, एक, एक.
यातील
गुरुजी, आणि
गुरुजी, हा कमी जातीचा आम्ही याच्यासोबत शिक्षण नाही, याला बाहेर काढा, नाही तर आम्ही चाललो.
तू बाहेर बस. कमी जातीचा आहेस ना, बस बाहेर बस तिथे दरवाजात.
मला नाही शाळा.
अरे धर धर त्याला धर.
आता तुम्हा सर्वांनी सांगतो, मला जीवासनं मारलं तेव्हा बी चालेल. आणि आता तुम्हा सर्वांनी सांगतो, मला जीवानं मारलं तेव्हा बी चालेल, पण मी का शाळेत बेळ जाणार नाही.
अरे तू क्या असं खुळ्यावर बोलू नकस. आता तू बी चुकलंच. काय तर मास्तरला दगड मारला. अरे मुकाट्यानं शाळेत जावं.
तुम्ही
मालक, हात जोडतो मालक, विनंती करतो. हा हा मजूर वर्ग एकदा चिडला ना, ही तुमची लंका आहे ना, हे ध्वस्त व्हायला वेळ लागणार नाही. त्यांच्या थोड्याशा अटी आहेत मालक, त्या मान्य करा. अहो, त्यांची ती पोरं उघडी नागडी होऊन रस्त्यावर हिंडत आहेत. काय दरिद्री आणि हाल अपेक्षा झाल्या आहेत त्यांच्या. अहो, त्यांच्या घरात अन्नाचा एक दाणा पण नाही. दहा दहा बारा बारा दिवस संप करून उपाशी राहतात ते. कशासाठी मालक? मालक हात जोडतो मालक, हात जोडतो, विनवणी करतो मालक, विनवणी करतो. संप तोडा मालक, संप तोडा.
झूल जबरदस्ती कर रहा है.
आपल्याला त्याच्या विरुद्ध आवाज उठवायला हवा. आपल्याला लवकर गिरणी जायला हवं. ठीक आहे, हे बघ, आम्ही येतो, तू थांब इथे. चल.
धनी.
जिंदाबाद, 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 मुर्दाबाद, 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 आगे बढ़ो, आगे बढ़ो.
अण्णा भाऊ.
बघा विचारून वादळ या वाऱ्याला, नाव अण्णा भाऊचं दिलं आकाश ताऱ्याला, नाव अण्णा भाऊचं दिलं आकाश ताऱ्याला, नाव अण्णा भाऊचं दिलं आकाश ताऱ्याला. देखणीचा बादशाह होती शाहीर त्यांचे बाप, रशियात यांना ने पाडली बघा छाप. ऐरे गैरे कोणी टिकलं नाही धाऱ्याला, ऐरे गैरे कोणी टिकलं नाही धाऱ्याला.
आहे साहित्याची खाण, आहे साहित्याची खाण, अण्णा भाऊचं लिखाण. आहे साहित्याची खाण, अण्णा भाऊचं लिखाण. अण्णा भाऊच्या ज्ञानानं, अण्णा भाऊच्या ज्ञानानं झालं.
जीवनाचं.
दोस्तों, आज हम बात करेंगे क्षेत्रफल के हिसाब से दुनिया के सबसे बड़े देश रशिया के बारे में। रूस।
शिवभक्त लोकशाहीर असा धाव शोधून आशियामधी, शिवभक्त लोकशाहीर असा धाव शोधून आशियामधी, शिवरायांचा पवाडा गायलाय र अण्णा भाऊंनी रशियामधी, शिवरायांचा पवाडा गायलाय र अण्णा भाऊंनी रशियामधी.
कोंडा, मला तुझी उपासमार अशी बघवत नाही. अगं तुझी उपासमार मी अजून बघू शकत नाही. मी शांती आणि सत्याच्या मार्गावर चाललो आहे आणि तुझी अशी परिस्थिती नाही. कोंडा, माझा ऐक, तुझा गावाला जा माझ्यासाठी.
हम्म, ठीक आहे, मी जाते गावाला, पण यानंतर मी मुंबईत पाव पण ठेवायची नाही. दुखद बातमी.
हो वहिनी, वहिनी, अण्णाभाऊ गेले.
हं? गेले? धनी.
मित्रांनो, तुम्हाला मी सांगितलेली गोष्ट आवडली का?